Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. दिवाळी आली की फटाके आणि रोषणाईनं सगळा आसमंत उजळून जातो. सर्वांनी एकत्र यावं आणि आनंद साजरा करावा यासाठी सण महत्त्वाचे असतात. म्हणूनच प्रभागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत प्रसाद डेरवणकर, जान्हवी सुदेश देवघरे आणि स्वप्नील जाधव यांनी अनोखी भेटवस्तू दिली. मुळात भेटवस्तू महत्त्वाची नसून लोकांपर्यंत पोहोचून आपुलकीनं शुभेच्छा देणं महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या आनंदात सामील होणं त्यात आपला आनंद आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे दिवाळीच्या निमित्तानं दिलेल्या या भेटवस्तूमागे प्रचंड मेहनत आहे. लोकांपर्यंत आपला स्पर्श आणि आपला जिव्हाळा पोहोचला पाहिजे या भावनेनं प्रसाद डेरवणकर, स्वप्नील जाधव, सुदेश देवघरे आणि जान्हवी देवघरे यांनी स्वतः भेटवस्तू पॅकिंग केल्या. घरोघरी ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेत दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. अडीअडचणींना आणि प्रत्येक सुखदुःखात या शिवसैनिकांचं त्यांच्या प्रभागामध्ये मोलाचं काम आहे. त्यामुळे त्यांचा प्रभागामधला संपर्क बघता येत्या निवडणुकांमध्ये काही जण स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, तर काही जण किंगमेकरच्या भूमिकेत दिसणार आहेत. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.